आजपर्यंत ऑनलाईन साईटवरून, डेटिंग साईटवरून असंख्य अशा फसवणूक झालेल्या आहेत आणि या ऑनलाईन साईटवरून ज्या लग्नाच्या फसवणूक झालेल्या आहेत या तर आपण दिवसेंदिवस ऐकतच असतो, प्रत्येक दिवशी ऐकतच असतो. एखादी तरुण सुंदर मुलगी आणि मग तिची फसवणूक झाली, तिच्या घरच्यांना किंवा त्या मुलीला इतक्या लाखांसाठी लुबाडलं गेलं, अशा स्वरूपाच्या घटना आपण वारंवार ऑनलाईन साईटच्या किंवा ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून झाल्याच्या ऐकत असतो. परंतु आता आपण अशी घटना बघणार आहोत, ती घटना एका त्र्याहत्तर वर्षाच्या आजीला, चक्क त्र्याहत्तर वर्षाच्या आजीला लग्नाचं आमिष दाखवून लुबाडलेलं आहे आणि लुबाडण्याची पद्धत ऑनलाईन नसून ऑफलाईन आहे. अत्यंत मॅन्युअल पद्धतीने या पंच्याहत्तर वर्षाच्या आजीच्या जवळ येऊन तिला अशा प्रकारे लाखो रुपयांचा गंडा घातलेला आहे. आता ही संपूर्ण घटना काय आहे ते आपण बघणार आहोत, कारण आजच्या काळामध्ये ज्या स्वरूपाच्या घटना घडतात, फसवणुकीच्या घटना घडतात, या सगळ्याच्या सगळ्या घटना आपण लक्षात घेणं ही आजच्या काळाची गरज आहे. आणि जर का आपण वेळीच सावध झालो नाही तर मात्र आपली लाखोंची फसवणूक होऊ शकते. तर ही घटना घडलेली आहे डोंबिवलीमध्ये. डोंबिवलीमध्ये साधारणपणे त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर या व इतक्या वयाच्या एक आजीबाई राहत आहेत आणि यांचा जो मुलगा आहे हा परदेशामध्ये शिकायला आहे. आता ही जी संपूर्ण घटना आहे ही जी प्रसारमाध्यमांमधून आलेली आहे त्या प्रकारे आपल्याला सांगण्यात येत आहे. याच्यामध्ये कोणाच्याही नावाचा उल्लेख नाही आहे, फक्त आरोपीचं जे खोटं नाव आहे हे खोटं नाव आपल्यासमोर आलेलं आहे. तर या पंच्याहत्तर वर्षाच्या आजीबाई या घरात एकट्या राहत आहेत आणि त्यांचा एकटेपणा आहे हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आता आजकालच्या काळामध्ये मुलं जे आहेत हे शिकतात, मोठे होतात आणि मग त्यांना पंख फुटतात आणि मग ते त्यांचं करिअर करण्यासाठी जगाच्या पाठीवर जात असतात, परंतु मागे सुटतात ते मात्र म्हातारे आईवडील. आता या आईवडिलांच्या पुढे प्रश्न असतो, कारण संपूर्ण आयुष्य त्यांचं कामकाजामध्ये गेलेलं असतं आणि अचानकपणे जर का म्हातारपण आलं किंवा आपला पार्टनर सोडून गेला तर या एकट्या दुकट्या व्यक्तीने काय करायचं हा प्रश्न मात्र त्यांच्यापुढे येत असतो. कारण एक प्रकारे संपूर्ण समाजापासून अशा म्हाताऱ्या व्यक्ती अलिप्त झालेल्या असतात आणि मग त्यांची जी फसवणूक होते ही फसवणूक अत्यंत वाईट पद्धतीने होते, कारण हे एकटे जीव सदाशिव अशा स्वरूपामध्ये एक एकटे घरामध्ये राहत असतात. तर या ज्या आजीबाई आहेत यांच्या संपर्कामध्ये साधारणपणे त्रेसष्ट वर्ष वयाचा एक व्यक्ती आलेला आहे आणि त्याने त्यांचं जे नाव आहे ते अनुज तिवारी अशा स्वरूपामध्ये सांगितलेलं आहे. एका कुठल्या तरी समारंभामध्ये किंवा जाता येताना यांची जी भेट झालेली होती या भेटीचं रूपांतर आता अनेक भेटींमध्ये झालेलं आहे. आता ह्यांचं वय खूपच जास्त होतं, या आजीबाई साधारणपणे त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर वर्षाच्या आणि हा जो वयस्कर तरुण किंवा वयस्कर आजोबा हा त्रेसष्ट वर्षाचा. आता हे एकमेकाला भेटल्यानंतर यांनी एकमेकांच्या नजरांमध्ये प्रेम न शोधता आधार शोधलेला आहे आणि हा आधार त्यांना एकमेकांचा खात्रीपूर्वक अशा स्वरूपामध्ये ही दोन्ही व्यक्ती एकमेकाला आधार देऊ शकतील असं त्यांना वाटल्यामुळे या आजीबाईंनी चटकन त्रेसष्ट वर्षाच्या या आजोबावरती विश्वास ठेवला आहे आणि मग त्यांच्या भेटीगाठी वाढत गेलेल्या आहेत. जसे दिवस जात होते तसं हा त्रेसष्ट वर्षाचा अनुज तिवारी असं त्याचं जे खोटं नाव आहे, हा व्यक्ती या आजीबाईचा विश्वास जिंकत होता. दिवसेंदिवस आजीबाईला असं वाटत होतं की हा आता इथून पुढे आपल्या म्हातारपणाची काठी असेल, कारण आपला मुलगा तर परदेशामध्ये जाऊन नोकरी व्यवसायानिमित्ताने स्थिर झालेला आहे, तो आता आपल्याला येऊन पुन्हा सांभाळेल असं काही वाटत नसल्यामुळे ही आजीबाई या म्हाताऱ्याच्या वरती विश्वास ठेवलेला आहे. काही दिवस गेलेले आहेत. काही दिवसानंतर हा जो त्रेसष्ट वर्षाचा अनुज तिवारी आहे यांनी सांगितलं आहे की आपण पुण्यामध्ये एक फ्लॅट बघूया, फ्लॅट विकत घेऊया आणि आपलं जे उर्वरित आयुष्य आहे त्या ठिकाणी सुखाने काढूया. अगोदरच या आजीचा या त्रेसष्ट वर्षाच्या तरुणावरती विश्वास बसलेला होता, त्याच्यामुळे मग तिने तिच्याकडचा जो एक फ्लॅट होता, डोंबिवलीमधला एक फ्लॅट, हा पंचेचाळीस लाखांना त्याने विकलेला आहे आणि सगळे जे पैसे आहेत या त्रेसष्ट वर्षाच्या माणसाला त्याने दिलेले आहेत. अशी माहिती समोर येते की ही जी व्यक्ती आहे हा सत्तावन्न लाखाचे दागिने, त्याचबरोबर अडीच लाखाची रोख रक्कम देखील त्याने ए टी एममधून काढलेली आहे. आणि हा जो व्यक्ती आहे याचा जो संपर्क आहे हा आता कमी झालेला होता, कारण ही जी आजी आहे या आजी त्याला फोन करत होत्या. आता याने आजीबाईंकडे फोन फोन उचलणं त्याने बंद केलेलं आहे आणि हळूहळू त्यांचा संपर्क पूर्णपणे तुटलेला आहे. आता सुरुवातीचे काही दिवस या आजीबाईंच्या असं लक्षात येत होतं की हा माणूस कुठेतरी कामामध्ये असेल, व्यस्त झालेला असेल. त्याचा फोन अजिबात न लागल्यामुळे आजीबाईंच्या मनामधली संशयाची पाल आता चुकचुकलेली आहे आणि त्यांनी तगडक विष्णूनगर पोलीस स्टेशन गाठलेलं आहे आणि त्यांच्या बाबतीमध्ये जे काही झालं ते सगळं पोलिसांना क्रमवारपणे सांगितलेलं आहे. पोलिसांनी रितसर फिर्याद नोंदवून घेतलेली आहे आणि आता पोलीस तपास करतायत. हा तोतया त्रेसष्ट वर्षीय अनुज तिवारी या नावाने जे कोणी खोटी व्यक्ती खोट्या पत्त्यासह या आजीबाईच्या संपर्कामध्ये आलेली होती याचा पोलीस आता शोध घेत आहेत. आता या सगळ्या गोष्टींमध्ये आपण समजून काय घ्यायचं आहे तर ज्या एकाकी व्यक्ती असतात यांची फसवणूक कशाही प्रकारे होऊ शकते. आजपर्यंत आपण बघत होतो की ऑनलाईन माध्यमातून, ओ टी पीच्या माध्यमातून की काही क्रेडिट कार्डचे, डेबिट कार्डचे क्रेडेन्शियल शेअर करून फसवणुकीच्या गोष्टी घडत होत्या. परंतु पुन्हा एकदा काही वर्षांपूर्वीची जी ऑफलाईन पद्धत आहे ही पद्धत समोर आलेली दिसून येते. तर आपण वयस्कर व्यक्ती असाल, आपण एकटेपणाने राहत असाल तर निश्चितपणे आपण दरडोई आपली काळजी घेतली पाहिजे. या संपूर्ण घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.